जिल्हा परिषद निवडणुकीसाठी आरक्षणाची सोडत 13 ऑक्टोबरला होणार. अनुसूचित जमातीसाठीच्या जागा 8 ऑक्टोबरला ठरणार. राज्यात जिल्हा परिषद निवडणुकीची तयारी सुरू झाली असून या निवडणुकीसाठी कोणतीही जागा कुणासाठी राखीव राहणार हे ठरवण्यासाठी 13 ऑक्टोबरला आरक्षणाची सोडत काढण्यात येणार आहे. याआधी 8 ऑक्टोबरला अनुसूचित जमातीमध्ये कोणत्या जागा राखीव असतील हे निश्चित केले जाईल. यानंतरच अनुसूचित जमातीतील महिलांसाठी कोणती जागा असेल हे 13 ऑक्टोबरला ठरेल. आरक्षणाची ही सोडत जिल्हा परिषद गटांसाठी जिल्हाधिकारी आणि पंचायत समित्यांसाठी तहसीलदार यांच्या मार्गदर्शनाखाली होणार आहे. 14 ऑक्टोबर रोजी आरक्षणाची प्राथमिक यादी म्हणजेच प्रारूप अधिसूचना जाहीर केली जाईल. 17 ऑक्टोबरपर्यंत नागरिक आपल्याला काही हरकती किंवा सूचना असल्यास देऊ शकतात. यानंतर 31 ऑक्टोबरपर्यंत विभागीय आयुक्त त्या हरकतीवर अंतिम निर्णय घेतील व 3 नोव्हेंबरला अंतिम आरक्षण यादी सरकार राजपत्रात जाहीर केली जाईल. त्यामुळे 3 नोव्हेंबरपर्यंत कधीही जिल्हा परिषद निवडणुका जाहीर होण्याची शक्यता आहे. निवडणुकीच्या तयारीला वेग आला असून इच्छुक उमेदवार आणि नागरिकांचे लक्ष आता आरक्षणावर आहे. Maharashtra News 1साठी मुख्य संपादक इस्माईल शेख, उपसंपादक रंजना राठोड, व्हिडिओ जर्नलिस्ट विवेक शेगावकर, बुलढाणा. या बातमीचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि Maharashtra News 1 या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.